भाषांचं केंद्र व्हावं, जिथं संशोधन झालं पाहिजे, जिथं अभ्यास झाला पाहिजे. आणि भारत देसाई त्यावेळचे सदानंद मोरे सर आहेत, मोरे सरांचं पुण्यातलं गाजलेलं जे संमेलन होतं, डॉक्टर सतीश देसाई आहेत. आणि ही जेव्हा एक अशी भूमिका असली किंवा अभिमान वाटतो, यावर्षी थोडा वेळ कमी मिळाला, पण त्याच्यातून अनेक गोष्टी घडल्या. तिचे भाषातज्ञ आहेत, त्यांनी त्यासाठी संमेलनाध्यक्ष व्हायची मान्यता दिली. इथं प्रकाशक आहेत अरुण जाकडे, संदेश भंडारी किंवा रामदास फुटाणे आहेत, संतसिंग मोखा साहेब आहेत. तर अतिशय
का आणि मराठी भाषेचा पुढाकार याच्यावरती चर्चा चालू झाल्या होत्या आणि आता परत घुमान कधी याच्यावरती चर्चा चालू झाल्या. आता परत घुमान कधी म्हटल्यानंतर सुरुवातीला संजय नारायणनी घुमान जे चालू केलेलं आहे घुमवायला, परत एकदा संजय नाहर आले, परत विषय चालू झाले की घुमानच्या साहित्य संमेलनाने काय दिलं याच्यावरतीही बरेच लेख येऊन गेले. नेमकं घुमान साहित्य संमेलनाचं फलित काय? मला वाटतं की घुमान साहित्य संमेलन झाल्यानंतर तीन महिन्यानंतर संत नामदेव पुरस्कार जो यावेळचा दिला गेला होता प्रकाशसिंग बादल साहेबांना, पंजाबचे मुख्यमंत्री, जो दिला गेला तो महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हस्ते दिला गेला. आणि त्या वेळेला.
नीट नव्हते. तर आता आपण दरवर्षी घुमांची वारी करणार आहोत नामदेवांच्या आणि ती वारी म्हणजे कशी, तर तिथे या सगळ्या भाषांचं संमेलन घेऊन अतिशय वेगळ्या प्रकारची ती वारी आहे. आता हे का करायचं आपण, हा एक प्रश्न कोणालाही पडण्यासारखा आहे आणि त्याच्याबद्दल आपण थोडी चर्चा करावी असं मला वाटतं.
सन्माननीय अरुणजी नेहरू. सत्यनिष्ठ परंपरेचा इतिहास निर्माण करण्याच्या संदर्भातल्या या संस्थेचं हे नवीन उपक्रम, हे नवीन पाऊल, त्याला एक पाठीमागे पंचवीस वर्षाचा इतिहास, अनेक दहशतवाद्यांची ठार झालेल्या दहशतवादांची मुलं किंवा दहशतवादांनी ठार केलेल्या निरपराध लोकांच्या अनाथ मुलांचा संगोपनाचा प्रश्न, त्यांच्या शिक्षणाचा प्रश्न, काश्मीर ते महाराष्ट्र अशा प्रकारचा सांस्कृतिक भूगोल जोडण्याचं एक राष्ट्रीय कर्तृत्व सरहद संस्थेनं अनेक उपक्रमातून केल्याचं महाराष्ट्र आणि पुणेकर हे त्याला साक्षीदार आहेत. तारखेचं बहुभाषिक संमेलन त्याचं बोधचिन्ह म पासून सुरू होतं. म ही मराठीचीही नांदी आहे आणि म ही माय या शब्दाची संकल्पनेची ही नांदी आहे. मराठी मायच आहे आणि माय मराठीचा भूगोल महाराष्ट्राच्या चौकटीत बंदिस्त न करता गेल्या वर्षी जो इतिहास निर्माण केला गेला घुमानच्या संमेलनानं, जो राष्ट्रीय स्वरूपाचा आहे, जो ऐतिहासिक स्वरूपाचा आहे, ते घुमान संत नामदेवाची कर्मभूमी, ते घुमान महाराष्ट्रातला एक सामान्य संत माणूस, वारकरी परंपरेतला माणूस उत्तर भारतात जातो, वीस वर्ष तिथे राहतो, लोकोपयोगी कामं करतो, भक्तीचा विचार पेरतो.